अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या ह्या चॅनेलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. गुरुचरित्र पारायण कोणी करावे, कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, उद्यापन कसे करावे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियम व अटी पाळावे लागतात. श्री गुरुचरित्र पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूजा मांडावी लागते. या पूजेमध्ये एका वाटीत तांदूळ, त्यावरती कलश ठेवून नारळ ठेवून 5 विड्याची पानं ठेवून एक कलश स्थापित करावा. एक विड्याचं पान, त्यावर सुपारी आणि एक नाणं ठेवावं. त्यानंतर एक छोट्याशा पात्रामध्ये पाणी ठेवावं. त्यानंतर दत्त महाराजांच्या फोटोसाठी छोट्याशा वाटीमध्ये प्रसाद ठेवावा. तर मी साखर ठेवलेली आहे. त्यानंतर 5 फळे एका वाटीमध्ये ठेवावीत. अशी पूर्ण पूजा मांडून गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी आपल्याला ज्या अडचणीसाठी, ज्या इच्छेसाठी आपल्याला गुरुचरित्र वाचायचं आहे त्यासाठी संकल्प करून गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या पद्धती आणि नियम आता आपण बघूयात. पहिल्या दिवशी आपल्याला अध्याय 1 ते 9, तसेच दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21, तिसऱ्या दिवशी अध्याय 22 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय 30 ते 35, पाचव्या दिवशी अध्याय 36 ते 38, सहाव्या दिवशी अध्याय 39 ते 43 आणि सातव्या दिवशी अध्याय 44 ते 53 असे अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचणं बंद ठेवावे. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे व बसण्यासाठी आसन घ्यावे. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काही हरकत नाही. गुरुचरित्र वाचनाच्या काळात उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. तसेच या कालावधीत ब्रह्मचर्याचं आपण पालन केलं पाहिजे.
श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. जर कोणाच्या घरी समजा अंत्यविधी असेल तर आपण त्यास जाऊ नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत स्त्रियांनी मासिक पाळीविषयक अशौच पाळावे. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. या सप्ताह पद्धतीमध्ये 7 दिवस घरामध्ये मांसाहार वर्ज्य करावा. घरातील कोणीही व्यक्तीने मांसाहार करू नये. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसांचा असतो. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदैवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे आणि उपवास सोडवावा. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून श्रींची आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतोच, हे या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्या जारण, मारण, भानामती इत्यादींना ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. एकदम सोपे आणि आपल्याला सहज करता येईल, पाळता येतील असे हे नियम आहेत. व्हिडिओ आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.